नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे येत्या गुरुवारी 27 नोव्हेंबरला मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आलेला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मार्गशीर्ष गुरुवारी केस धुवावे का, फरची पुसावी का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी केस हे धुवायचे नसतात, कारण की आपल्या कुंडलिकेमधील जो गुरुग्रह आहे तर तो कमजोर होत असतो. त्यामुळे चुकूनही आपल्याला केस हे गुरुवारी धुवायचे नसतात. तुम्ही आदल्या दिवशी धुतले तरी चालेल, पण तुम्हाला जर मासिक धर्म येऊन गेलेला असेल, चौथा पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुरुवारी केस धुतले तरीही चालेल. पण आवर्जून तुम्हाला जर काही अडचण नसेल तर आवर्जून गुरुवारी चुकूनही केस धुवू नका. तर ही फरची आपण गुरुवारी पुसावी का, असा देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर गुरुवारी अंगणामध्ये सडा रांगोळी आपल्याला करायची आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, खडे मीठ आणि हळद टाकून आपल्याला फरची ही शुद्ध करून घ्यायची आहे. पूजेच्या ठिकाणी तुम्ही निस्ती तेवढी फरची गुरुवारी पुसली तरी चालेल. इतर दिवशी आपण फरची आवर्जून पुसायची आहे, पण गुरुवारी पुसू नये.